लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून यंदा अनेक ठिकाणच्या सारण गटारी नाल्यांची साफसफाई न झाल्याने सारण गटारी नाले तुडुंब भरून दुर्गंधीयुक्त सांडपाणी रस्त्यावर वाहू लागले. त्याचबरोबर नाल्यातील कचराही रस्त्यावर पडला होता. अनेक भागात घरात सांडपाणी शिरल्यामुळे आरोग्य विभागाच्या कामकाजाबद्दल शहरवासियातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. इचलकरंजी महानगरपालिकेकडून दरवर्षी पावसाळ्यापूर्वी सारण गटारी, नाले, ओढे यांची स्वच्छता मोहीम हाती घेतली जाते. मात्र यंदा ही स्वच्छता मोहीम उशिरा हाती घेण्यात आल्यामुळे अनेक सारण गटारी नाल्यांची स्वच्छता राहूनच गेली. परिणामस्वरूप शुक्रवार व शनिवार झालेल्या दमदार पावसाने इचलकरंजीत अनेक ठिकाणी रस्त्यांना तलावाचे स्वरूप आले होते. वास्तविक नागरिक गटारीत कचरा टाकतात आणि त्याचे परिणाम असे दिसून येतात. मात्र महानगरपालिकेनेही वेळच्या वेळी गटारींची स्वच्छता केल्यास असे प्रसंग घडणार नाहीत. त्याचबरोबर गटारीत कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून काही नागरिकांच्यामुळे सर्वांना होणारा नाहक त्रास कमी होईल, असे सुज्ञ नागरिकातून बोलले जात आहे.